Sharad Pawar पहिल्यांदा मुख्यमंत्रीपदाच्या खुर्चीत बसले ते त्यांनी केलेल्या बंडखोरीमुळे आणि पवारांची ही बंडखोरी महाराष्ट्राच्या स्थापनेनंतरची पहिली सर्वात मोठी राजकीय बंडखोरी होती. या बंडखोरीची गोष्ट एखाद्या पॉलिटिकल थ्रिलरपेक्षा कमी नाही. झालं असं की 25 जून 1975 रोजी इंदिरा गांधी यांनी देशात आणीबाणी लागू केली. त्यानंतर देशभर एकच गदारोळ सुरू झाला, धरपकड झाली, मोठमोठी आंदोलनं झाली. अखेर 21 मार्च 1977 रोजी आणीबाणी मागे घेण्यात आली आणि देशात निवडणुका झाल्या, ज्यात इंदिरा गांधींचा दारुण पराभव झाला. आणीबाणीमुळे आधीच काँग्रेस अंतर्गत धुसफूस होती. आणीबाणीनंतरही ही धुसफूस उफाळून आली. काँग्रेसमध्ये काँग्रेस फुटीच्या चर्चा होऊ लागल्या. त्याचा परिणाम असा झाला की ब्रह्मानंद रेड्डी, यशवंतराव चव्हाण हे एका गटाचे नेते झाले, तर इंदिरा गांधी ह्या एका गटाच्या प्रमुख झाल्या. महाराष्ट्रातील वसंतदादा पाटील, वसंतराव नाईक, शरद पवार ही मंडळी यशवंतराव चव्हाणांच्या बाजूने होती. या पराभवानंतर देशात जनता पक्षाचं सरकार आलं. मोरारजी देसाई पंतप्रधान बनले. महाराष्ट्रातही विधानसभा निवडणुका झाल्या. महाराष्ट्रात जनता पक्षाला 99 जागा मिळाल्या, पण त्या काही सत्ता स्थापनेसाठी पुरेशा नव्हत्या, कारण चव्हाण रेड्डी काँग्रेसला 69 आणि इंदिरा काँग्रेसला 62 जागा मिळाल्या होत्या. महाराष्ट्रात पहिल्यांदाच त्रिशंकू स्थिती निर्माण झाली होती आणि महाराष्ट्रात दोन्ही काँग्रेसनं एकत्र येत सरकार स्थापनेसाठी प्रयत्न केले. या सरकारमध्ये रेड्डी चव्हाण काँग्रेसचे मुख्यमंत्री वसंतदादा पाटील आणि इंदिरा काँग्रेसचे उपमुख्यमंत्री नासिकराव तिरपुडे बनले. महाराष्ट्रात दोन पक्ष एकत्र येत आघाडी करून सरकार स्थापन करणं आणि महाराष्ट्रात उपमुख्यमंत्री बनवणं या दोन्ही गोष्टी पहिल्यांदाच यावेळी घडल्या. दोन्ही काँग्रेसमध्ये काही सुरळीत सुरू नव्हतं. विशेषतः इंदिरा काँग्रेसचे नासिकराव तिरपुडे हे वसंतदादांना काही नीट काम करू देत नसत. आपलं वर्चस्व ते वारंवार दाखवून देण्याचा प्रयत्न करत असत. त्यामुळे सरकार काही बरं चालत नाही. अशातच 1978 साली पावसाळी अधिवेशन सुरू झालं आणि या अधिवेशनात वसंतदादांच्या सरकारमध्ये उद्योगमंत्री असलेल्या शरद पवार यांनी सुशीलकुमार शिंदे, दत्ता मेघे आणि सुंदरराव सोळंके या मंत्र्यांसह एकूण 38 आमदारांना घेऊन भर सभेतून बंडखोरी केली आणि दादासाहेब रुपवते यांच्या नेतृत्वाखाली समांतर काँग्रेस असा नवा गट स्थापन केला. या बंडखोरीचे वसंतदादांचं सरकार अल्पमतात आलं आणि ते पडलं. त्यानंतर जनता पक्षानं, म्हणजे 99 जागा ज्या पक्षाच्या निवडून आल्या होत्या, अशा जनता पक्षानं शरद पवारांना समांतर काँग्रेसला पाठिंबा दिला आणि त्यांची विधिमंडळ नेतेपदी निवड केली. पवारांनी तत्कालीन राज्यपाल सादिक अली यांची 18 जुलै 1978 रोजी भेट घेत सरकार स्थापनेचा दावा केला. त्याच दिवशी म्हणजे 18 जुलै 1978 रोजी शरद पवार यांनी मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली आणि वयाच्या 38व्या वर्षी शरद पवार पहिल्यांदा मुख्यमंत्रीपदाच्या खुर्चीत विराजमान झाले. मुख्यमंत्री होणारे ते महाराष्ट्राचे सर्वात तरुण मुख्यमंत्री ठरले.